नमस्कार, मी दिनराज वाघमारे. आपण पाहताय Jay Bharat News. येऊ घातलेल्या नगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये महायुतीमध्ये नेमकं काय चाललेलं आहे आणि महायुतीचे मित्रपक्ष हे भाजपसोबत आहेत की काय, तर या संदर्भातली एक अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्याला सांगणार आहे. राज्यामधले जे जे मित्रपक्ष भाजपसोबत आहेत, सत्तेमध्ये आहेत, तर त्यांनी जत तालुक्यामध्ये मात्र भाजपची साथ सोडली की काय असा प्रश्न निर्माण झालेला आहे. भाजपचे मित्रपक्ष असलेल्या अनेक मित्रपक्षांनी ही निवडणूक आपण स्वबळावर लढवणार असल्याची घोषणा केली आहे. त्यामध्ये राष्ट्रवादी अजितदादा पवार गट असेल किंवा एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना असेल, रामदास आठवले साहेबांची RPI असेल, तर या मित्रपक्षांनी आता भाजपची साथ सोडल्याचं जवळजवळ चित्र दिसत आहे. आणि या सर्व पक्षांनी बंडाचा झेंडा हाती घेतलेला आहे आणि एकेकाळचे सच्चे मित्र असलेले आता तेच मित्रपक्ष आता पक्के वैरी बनलेत की काय, अशी परिस्थिती जत तालुक्यातील राजकारणामध्ये पाहायला मिळत आहे. तर या संदर्भातला आपण आता सविस्तर आढावा आजच्या या बातमीपत्रामध्ये घेणार आहोत. आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये जे महायुतीचं सरकार आहे, तर या महायुतीच्या सरकारमध्ये जे प्रमुख घटक पक्ष आहेत ते शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांची आणि याचबरोबर अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी, आणि हे दोन्ही नेते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्रीपद भूषवत आहेत. त्यासोबत आणखीन एक जत शहरामध्ये आणि जत तालुक्यामध्ये प्रभाव टाकू शकणारा असा पक्ष आहे, तो म्हणजे RPI Ramdas Athawale गट. आणि या तिन्ही पक्षांचं जत तालुक्यामध्ये आणि जत शहरामध्ये बऱ्यापैकी प्राबल्य आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये हे सर्व पक्ष आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रचारात होते आणि त्यांनी अत्यंत नेटानं त्यांचा प्रचार केलेला आहे आणि त्यामुळं आपल्याला माहीत आहे की जे निकालाचं चित्र जे आहे तर ते समोर आले आहे. बदलत्या राजकारणामध्ये बरंच पाणी पुलावरून गेलेलं आहे, अनेक राजकीय <clears throat> घडामोडी झालेल्या आहेत आणि वेगवेगळे भिडू वेगवेगळ्या पक्षामध्ये निर्माण झालेले आहेत. सर्वात महत्त्वाचे जो पक्ष महायुतीमधला आहे तो आहे राष्ट्रवादी अजितदादा पवार गट. आणि आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये जसं आमदार गोपीचंद पडळकर आणि अजितदादा पवार यांच्यातलं वितुष्ट आपल्याला माहीत आहे, तर यांच्यातलं जे हाडवैर आहे तर तेच हाडवैर जत तालुक्यामध्ये जोपासण्याचं काम राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे लोक करतायत. कारण गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपच्या विरोधात जे अपक्ष उमेदवार म्हणून ज्यांनी निवडणूक लढवले ते तम्मनगौडा रवी पाटील आणि माजी आमदार विलासराव जगताप हे दोघेही सध्या अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये दाखल झालेले आहेत.
आणि अर्थातच त्यामुळं आमदार गोपीचंद पडळकर आणि जगताप रवी पाटील तर यांच्यामधलं पॅचअप होणं जवळजवळ अशक्य आहे आणि त्यामुळं हे दोघेही एकमेकाच्या विरोधात येणाऱ्या निवडणुकीमध्ये टाकणार असं स्पष्ट चित्र आहे. जत शहराची जर परिस्थिती बघितलं तर अजितदादा पवार यांचे राष्ट्रवादीचे नेते मंडळी माजी आमदार विलासराव जगताप यांचं माजी आमदार विक्रमसिंह सावंत आणि काँग्रेसच्या नेत्यांच्या बरोबर त्यांची गुफ्तगू सुरू आहे आणि काँग्रेसच्या गळ्यात गळा घालण्याचं जवळजवळ त्यांचं ठरलेलं आहे अशा चर्चा आता सोशल मीडियामधून सर्वत्र येत आहेत. त्याशिवाय राष्ट्रवादी अजितदादा पवार गटानं अनेक उमेदवार जत नगरपालिकेच्या निवडणुकीत उतरण्याची तयारी केलेली आहे. विलासराव जगताप यांचे नातू संग्राम जगताप यांना नगराध्यक्ष पदाची वेध लागलेले आहे आणि आपण नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवणार अशा पद्धतीचं त्यांनी सोशल मीडियामधून जाहीर केलेलं आहे. तर अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी ही भाजपच्या अजिबात जवळ जाणार नाही, भाजपला कोणत्याही पद्धतीची मदत करणार नाही, ही अगदी काळ्या दगडावरची रेघ आहे आणि स्पष्ट झालेलं आहे. तर दुसरा जो घटक पक्ष आहे तो शिवसेना, एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेचं खरं वास्तविक 2-2.5-3 वर्षापूर्वी फार मोठं चांगलं नेटवर्क निर्माण केलेलं आहे. ते म्हणजे योगेश जानकर, जे एकनाथ शिंदे साहेबांचे अत्यंत जवळचे विश्वासू सहकारी आहेत. तर जत तालुक्यामध्ये विधानसभेची चाचपणी ते करत होते आणि त्यानिमित्तानं एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना त्यांनी चांगल्या पद्धतीनं बांधलेले आहेत. पूर्व भागामध्ये प्रवीण आवरादीसारखा एक युवा नेता या शिवसेनेमध्ये आहे, तर प्रवीण यांनी पूर्व भागाची संपूर्ण जबाबदारी घेतली आहे. आता नव्यानं वाळेखिंडीचे जे नेते आहेत महादेव हिंगमेरे, तर महादेव हिंगमेरे यांच्यावरती जत विधानसभेची शिवसेनेची जबाबदारी सोपवली आहे. त्यामुळे शिवसेनेमधले <clears throat> जे अनेक प्रमुख नेते आहेत तर या प्रमुख नेत्यांनी येणाऱ्या नगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आपण स्वबळावरती लढवणार आहोत. जत नगरपालिकेच्या नगराध्यक्षासह सर्व 23 जागावरती उमेदवार तयार करणार आहोत आणि उभे करणार आहोत अशा पद्धतीची घोषणा नुकतीच पत्रकार बैठकीमध्ये घेतलेली आहे. त्यामुळं भाजपचा अत्यंत जवळचा असलेला मित्रपक्ष असलेला शिवसेना तर यांनी स्वबळाचा नारा दिलेला आहे आणि त्या दृष्टीनं <clears throat> शिवसेनेनं जत नगरपालिका निवडणुकीमध्ये उतरण्याची तयारी केली आहे. तर धक्कातंत्राचा अवलंब यावेळी शिवसेना करेल अशी शक्यता पण जोरदार निर्माण झालेली आहे. भाजपमधला एक मोठा नेता हे शिवसेनेच्या गळाला लागलेला आहे आणि कदाचित नगराध्यक्षपदाचा उमेदवार शिवसेनेचा हा तो नेता असू शकते अशी ही चर्चा आता अंतर्गत सुरू झालेली आहे.
महायुतीमधला आणखीन एक अत्यंत प्रभावी असलेला पक्ष म्हणजे RPI, Ramdas Athawale गट. आणि RPIचे नेते, जत तालुक्याचे नेते असलेले संजयराव कांबळे आणि जत शहराचे माजी सरपंच असलेले संजयराव कांबळे यांनीही ही निवडणूक आपण स्वबळावर लढवणार आहोत अशी घोषणा केली आहे. भाजपच्या साथ सोडून की जे आंबेडकरवादी पक्ष आहेत, ज्या दलित संघटना आहेत, त्या सर्व संघटनांची मोठ बांधून आपण ही निवडणूक लढवणार असल्याचं संजय कांबळे यांनी नुकतंच जाहीर केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी आपला नगराध्यक्ष पदाचा उमेदवारही जाहीर केलेला आहे. तर RPIचे जत तालुका अध्यक्ष असलेले संजय कांबळे पाटील हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असतील अशी घोषणा संजय कांबळे यांनी केलेली आहे. संजय कांबळे यांचे सुपुत्र असलेले हर्षवर्धन संजयराव कांबळे हे प्रभाग 4 मधून निवडणूक लढवण्यास सज्ज झालेले आहेत आणि आपल्या पुढच्या पिढीला संजयराव कांबळे हे राजकारणात उतरत आहेत. त्या दृष्टीनं संपूर्ण जत शहरामध्ये संजय कांबळे यांचा मोठा प्रभाव आहे. अनेक आंदोलनातून, अनेक वेगवेगळ्या प्रकरणातून जत शहरातल्या नागरिकांच्या समस्या सोडवण्यामध्ये सगळ्यात आघाडीवर असलेले, एक अतिशय सामाजिक कार्यामध्ये आघाडीवर असलेले नेते म्हणून संजय कांबळे यांच्याकडे पाहिलं जातं. मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये संजय कांबळे हे भाजपसोबत होते, मात्र नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर RPIनं स्वबळाचा नारा दिलेला आहे. त्यामुळं भाजपचा हा आणखीन एक मित्रपक्ष अशा पद्धतीनं भाजपपासून दूर जातो की काय अशी शंका पण निर्माण झालेली आहे.
मी या ठिकाणी जाहीर करतोय की रिपब्लिकन पक्षाचा नगराध्यक्षाचा उमेदवार, रिपब्लिकन पक्षाची ज्यांनी गेले बरेच वर्ष तालुकाध्यक्ष पदाची धुरा सांभाळली आणि विकासाचे देखील कामं केले, ते आमचे संजय कांबळे पाटील हे आमचे नगराध्यक्ष पदाचे दावेदार आणि उमेदवार असतील. आज आम्ही राष्ट्रीय लेवल, राज्य लेवलला महायुतीमध्ये जरी असलो तर आम्ही जत शहरामध्ये आघाडी करून आम्हाला जे जास्तीत जास्त जागा देतील, जे आमच्याबरोबर मान सन्मान देतील, त्या त्या ठिकाणी आम्ही आघाडी करू.
तर राज्यामध्ये भाजपच्या सोबत गळ्यात गळा घालून जे मित्रपक्ष त्यांच्या सोबतीनं आहेत, लढत आहेत, तर त्या सर्व मित्रपक्षांनी जत तालुक्यातील भाजपची नेमकी का साथ सोडली? आमदार गोपीचंद पडळकर हे मित्रपक्षाची मनधरणी करण्याला कुठंतरी कमी पडतायत काय, किंवा त्यांचा संपर्क मित्रपक्षासोबतचा तुटलेला आहे का, किंवा त्यांचा स्वभाव आड येतो की काय, अशा अनेक चर्चांना उधाण आलेलं आहे. आणि या पार्श्वभूमीवर भाजप मित्रपक्षासोबत येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये जुळवून घेणार की मित्रपक्षाला वाऱ्यावर सोडणार हा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळं सच्चे मित्र असलेले आता पक्के वैरी बनतात की काय अशी परिस्थिती जत तालुक्याच्या राजकारणामध्ये निर्माण झालेली आहे. मी दिनराज वाघमारे, Jay Bharat Newsसाठी जत.